महागाव तालुक्यातील हिवरी येथे भगर खाल्ल्याने 8 जणांना विषबाधा. राज्यात भगर खाल्ल्याने विषबाधा होण्याची घटना दिवसेंदिवस वाढत चालली आहेत. महागाव तालुक्यातील हिवरी येथेही भगर खाल्ल्याने 8 जणांना विषबाधा झाल्याची घटना शुक्रवारी रात्री घडली. हिवरी येथे महाशिवरात्रीनिमित्त भगवान सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवारी महाशिवरात्रीच्या रात्री भजन मंडळीतील काही सदस्यांनी भगर खाल्ली. काही वेळानंतर त्यांना उलट्या सुरू झाली अन त्यांची प्रकृती बिघडली. उपस्थितांनी विषबाधा झालेल्यांना तत्काळ उपचारासाठी काळी दौलत येथील एका खासगी रुग्णालयात दाखल केले. तेथे त्यांच्यावर तत्काळ उपचार सुरू केल्यानं त्यांची प्रकृतीत सुधारणा झाली. सर्वांच्या प्रकृतीत सुधारणा झाल्यानंतर काळी दौलत येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या रुग्णवाहिकेने सर्व रुग्णांना पुसद येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या सर्व रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळाली आहे.